मुरबाड तालुका शेतकरी पारमार्थिक पायी दिंडी सोहळ्याचे आळंदीकडे प्रस्थान. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुरबाड तालुक्यातील शेतकरी पारमार्थिक पायी दिंडी सोहळ्याचे रात्री मुक्कामाच्या ठिकाणी भजन कीर्तन रूपी सेवा करीत आळंदीकडे प्रस्थान झाले. मुरबाड तालुक्यातील एकोणीसशे अठ्ठावन्न साली वैकुंठवासी गुरुवर्य हबप विठ्ठल बाबा सर्जी, हबप बबन बाबा भोईर, हबप भाऊ मास्तर घरत यांच्या कृपेने आळंदी पायी दिंडी सोहळ्याची वारी सुरू झाली. तेव्हापासून ते आजपर्यंत अविरतपणे दिंडी सोहळ्याची परंपरा कायम असून हबप ज्ञानेश्वर महाराज, हबप मुकुंद महाराज, हबप मंगल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज समाधी ठिकाणी काल्याच्या कीर्तनानंतर सामूहिक महाप्रसादाने दिंडी सोहळ्याची सांगता होणार आहे. सतीशचंद्र घरत, मुरबाड.
तुका म्हणे सोपे आहे.
तुका म्हणे सोपे.